यानंतर महत्त्वाची बातमी आहे, मुंबईकरांसाठी मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. रात्रभर मुंबई ठाण्यामध्ये पाऊस कोसळतोय, त्यामुळे मध्य रेल्वेवर सकाळीच परिणाम झालेला दिसतोय. रेल्वे रुळांवर काही प्रमाणात पाणी साचलंय, त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं विलंबानं सुरू आहे. आज मुंबई आणि ठाण्याला अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि सकाळीच ऑफिसला जाणाऱ्यांना हा खोळंबा आता भोगावा लागतोय, कारण मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. 10 ते 15 मिनिटं उशिरानं गाड्या सुरू आहेत. 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहेत गाड्या, त्यामुळे अनेक जण सरळ रेल्वे रुळावरून पुढे निघालेत, तर काही ठिकाणी रुळांवरच पाणी साचले, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे, उशिरानं सुरू आहे. आज येलो अलर्ट जारी केलेला आहे मुंबई आणि ठाण्यासाठी. तर रात्रभरापासून ठाण्यामध्ये आणि मुंबई आणि उपनगरांमध्ये सुद्धा पाऊस बरसतोय. आत्ताची परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याचं कळतंय.
काल रात्रीपासूनच मुंबईत आहे तो मुसळधार पाऊस पडतोय. पावसाची संततधार सुरू आहे. हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. अशा स्थितीत काल रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक आहे ती विस्कळीत झालेली आहे. 10 ते 15 मिनिटं लोकल्स आहेत ते उशिराने धावत आहेत. हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र कालपासूनच पाऊस आहे तो पावसाची संततधार सुरू आहे. जोरदार बॅटिंग सुरू आहे. विश्रांती न घेता मुंबईत जोरदार पाऊस पडत असल्यामुळे आता त्याचे वाहतुकीवर त्याचा परिणाम झालेला आणि मध्य रेल्वेची वाहतूक आहे ती सध्या 10 ते 15 मिनिटांनी उशिराने धावत आहे.
ठीक, गिरीश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सध्या सुरू आहे. त्यामुळे तुम्ही जर घरातून ऑफिससाठी निघत असाल तर जरा 15 मिनिटाचा वेळ हातात एक्स्ट्रा ठेवून निघा. तर मध्य रेल्वेची वाहतूक सततच्या पावसामुळे विस्कळीत झालेली आहे. जी रेल्वे स्टेशन सखल भागांमध्ये तिथल्या रुळांमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे रेल्वे वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळेच 10 ते 15 मिनिटांचा उशीर प्रत्येक स्टेशनवर पोहोचायसाठी लागतोय. त्यामुळे तुम्ही सकाळी जर ऑफिसमध्ये निघत असाल, लेटमार्क नको असेल तर मग थोडं लवकर निघा, म्हणजे वेळेत ऑफिसमध्ये पोहोचता येईल. सध्या तरी मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे. पश्चिम रेल्वे किंवा हार्बरच्या बाबतीत अजून तरी अशी काही माहिती नाही.